नमस्कार, Ajinkya Maharashtra News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज व संतशिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सुपे परिसरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह तसेच गाव प्रदक्षिणेचं केलं होतं आयोजन. या कार्यक्रमाला आबालवृद्ध, महिला, पुरुष तसेच लहान मुलांनी लक्षणीय गर्दी केली होती. या कार्यक्रमाला अनेक वारकऱ्यांनी भारूड सादर केली आणि उपस्थित असणाऱ्यांची मने जिंकली. या कार्यक्रमामध्ये अनेकांनी भजनं गायली. एका सरळ रेषेमध्ये हे वारकरी नगरप्रदक्षिणा करत मंदिरामध्ये पोचले. या कार्यक्रमाचं आयोजन सावता महाराज मित्रमंडळा सुपे यांनी केलं होतं. लहान लहान मुले वारकऱ्यांच्या वेशामध्ये हातामध्ये वैष्णवांचं भगवं निशाण घेऊन, डोक्यावरती तुळस घेऊन, हातामध्ये भगवे झेंडे घेऊन या नगर प्रदक्षिणेमध्ये सहभागी झाले होते. काल बाजारचा दिवस असल्यामुळं गर्दी होती आणि अनेक जणांनी या पालखीमध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज आणि संतशिरोमणी सावता महाराज यांच्या पादुकांचं, यांच्या प्रतिमेंचं दर्शन घेतले. हा कार्यक्रम अतिशय शांत पद्धतीने टाळघोष मृदंगाच्या आवाजामध्ये, जयघोषामध्ये पार पाडला गेला. महाराष्ट्र न्यूजकडून या दोन्ही संतांना मानाचा मुजरा. कॅमेरामॅन संकेत सोनवणेसह मी प्रतिनिधी चंद्रकांत लोंढे तथा एल चंद्रा, थेट सुप्यावरून. धन्यवाद.